चलो भावांनो नमस्कार. या व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहोत की देवी रोग देवी रोग मित्रांनो येतेच येते आपल्या फार्मवर, तर त्याच्यावर आपण कशा प्रकारे इलाज करायचा. मित्रांनो ते देवी रोग म्हणजे खूप काही टेन्शनचं कारण नाही राहत, याच्यामध्ये काही मॉर्च्युरिटी वगैरे होत नाही, मरत नाही आपल्या कोंबड्या. पण त्याच्या मित्रांनो जसं आपल्याला लक्षणं आढळले तसंच आपल्याला त्याच्यावर इलाज करायला लागते. तर मित्रांनो इलाज आणि त्याची लक्षणं काय दिसते याच्यावर मी तुम्हाला एक कोंबडी दाखवणार आहोत. त्याच्यावर आता कसं आहे, मी हा व्हिडिओ बनवायच्या लक्षात माझ्या याच्यावर आला, कारण का मित्रांनो आपल्या फार्मवर पण देवी रोग आला आहे. तर मित्रांनो तिच्यावर ते थोडंसं आता माझं ट्रीटमेंट सुरू आहे, त्याच्यामुळे थोडं कमी कमी होत आहे. तुम्हाला दाखवतो आता, थोडा कोंबडी आणतो. हे बघा मित्रांनो,
आता तुम्हाला दिसत असेल हे कोंबडी सध्या, हे बघा इथे हे
देवीचे आहे. हे बघा दोडा वगैरे
याच्यानंतर आपण एखादी ट्यूब वगैरे टाकायची. आता तुम्ही म्हणत असाल याच्यावर लागलं काय, तर मित्रांनो हळद हळद आणि काळी मिरी आहे मित्रांनो, त्याच्यावर मी लेप लावला.
हळद आणि ही काळी मिरे बघा, हे लक्षण
कसं दिसते तुम्हाला आता
मित्रांनो, हे आहे देवी रोगाची लक्षणं. बघा बाकी तिच्या बॉडीवर तुम्हाला
हे बघा लक्षणं दिसेल,
आणि ह्यामुळे कसं आपलं कम
कमजोर होते कोंबडी, कमजोर होते. तर मित्रांनो
हे देवी लक्षण. आता हा साईड
तुम्हाला कसं दिसत आहे, ठीक आहे, मान्य करता हा साईड. पण मित्रांनो तुम्ही ह्या इकडला साईड बघू शकता, इकडला साईड नेहमी कसा आहे क्लिअर आहे सध्या.
त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवतो. हे बघा हा साईड नक्कीच क्लिअर आहे, पण हा इकडला साईड
जो आहे तो मित्रांनो देवी रोगाचे लक्षण आहे याच्यावर.
ठीक आहे. आता याच्यावर ट्रीटमेंट काय करायचं, ट्रीटमेंट एकदम साधी आणि सोपी आहे मित्रांनो. साधी आणि सोपी म्हणजे कशी बघा, <clears throat> आता तुम्हाला सांगतो. एक दोनच गोष्टीची आपल्याला आवश्यकता राहते ह्या रोगामध्ये ना. हा घरगुती उपाय आहे, काही त्याच्यावर ट्रीटमेंटची वगैरे तुम्हाला मेडिसिन तर सहसा मिळणार नाही, पण तुम्हाला त्याला जाऊ द्या सांगतो.
मी दोनच लागेल. एक म्हणजे मित्रांनो
काळे मिरे, काळे मिरे लागेल आणि दुसरं म्हणजे मित्रांनो हळद. हळद तर <clears throat> हळद हळद तर तुम्हाला माहितीच आहे, आता ते मराठी असल्यामुळे लिहिता नाही येत, पण हळद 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 मित्रांनो, ठीक आहे, हळद. आणि हे दोघांचं काय करायचं मित्रांनो, हे जे काळे मिरे आणि हळद आहे
तर यांच्या मिक्स करायचा आणि त्याच्या त्या जसं मी आता मगाशी तुम्हाला दाखवलं त्याच्या जशी जखमा
लावला तसं तुम्ही लावायचं. त्याच्यानंतर बघा तुम्ही नक्कीच सांगतो दोन दिवसात आपलं, पण त्याच्यात आणखी मुद्दा आहे का मित्रांनो, हे जी अशी कोंबडी आदळली तर हिला पहिले तर फार्मच्या साईडला करून ठेवा, कारण का बघा तिला तर मी आता ह्या रूममध्ये ठेवला आहे, जिथे आपण व्हिडिओ बनवतोय त्या रूममध्ये ठेवला आहे मित्रांनो. आपला बाकी कोंबड्यात ठेवा नको, कारण का ते घाव दिसल्यानंतर ह्या कोंबड्या
त्याचा मार करते आणि त्यामुळे कसं होतं आपल्या बाकी फार्मवर पण हा रोग होण्याचे चान्सेस जास्त आहे.
त्यामुळे आता बघा आपल्या फार्ममध्ये एकच कोंबडी आहे आणि बाकी कोंबड्यासाठी काय करायचं, आता रोग तर आला आहे आपल्या फार्मवर,
तर बाकी कोंबड्यासाठी काय करायचं मित्रांनो,
जे काळे मिरे आणि हळद करून घ्यायचं आणि ते मित्रांनो आपण ज्या कोंबड्याला आपण खाद्य देतो त्याच्यामध्ये मिक्स करून त्यांना चारून द्यायचं न ते सोबत सोबत त्यांना पण ते फीडमध्ये द्यायचं.
त्याचं असं मिश्रण
त्याच्यामुळे काय होणार आहे, आपल्या कोंबडीच्या रोग
येणार नाही, हे देवी रोग येणार.
नाही. असं कसं आहे, काळे मिरी महिन्यातून एखाद्या वेळेस पण असं बारीक करून आपल्या फीडमध्ये टाकत राहिले तरी हा रोग येत नाही. हळद हे ते तुम्हाला माहितीच आहे कसं आहे, बट मी सांगण्याचं काम तेच होतं. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा यार. आपला व्हिडिओ माझ्या मित्रांनो माहीत नाही व्हायरल नाही होत व्हिडिओ, म्हणजे जसे मागे आपल्या चॅनलवर व्हिडिओ व्हायरल होत तसे आता होत नाही. तर मित्रांनो थोडंसं लक्ष द्या आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही पण लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवून द्या नक्की.